वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर या तालुक्यामध्ये कान्होबा या नावाने सर्वदूर परिचित व लाखो भाविकांचे आस्थेचे प्रतीक असलेल्या चैतन्य कानिफनाथ महाराजांचा यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. या यात्रोत्सवाला तेवीस फेब्रुवारीपासून सुरुवात करण्यात आलेली असून तीन मार्चला या यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे. कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला दीडशे वर्षांची परंपरा असून तेवीस तारखेपासून नवनाथ कथा म्हणजेच भागवत सप्ताह, अखंड हरिनाम, प्रवचन, भजन, कीर्तन, काकडा इत्यादी भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल या दरम्यान मंदिर परिसरात आहे. यात्रोत्सवाच्या निमित्ताने तेवीस फेब्रुवारीपासून ते तीन मार्चपर्यंत नवनाथांच्या चाळीस अध्यायांचे वाचन हरिभक्त परायण मनोहर महाराज गावंडे पोटी यांच्या सुमधुर वाणीतून भक्तांसाठी आयोजित करण्यात आले होते. चार मार्च रोजी प्रातःकाळी महापूजा, होमविधीचे आयोजन मंदिरात करण्यात आलेले असून तत्पश्चात काल्याचे कीर्तन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. सकाळी अकरा ते पाच वाजताच्या दरम्यान रांगेत बारी पद्धतीने ग्रामस्थ आणि भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. सावरगाव येथे कानिफनाथ महाराजांचे गडावर पुरातन मंदिर असून निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या या मंदिरावर दरवर्षी हजारो श्रद्धाळू मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येत असतात. कानिफनाथ महाराजांचा यात्रोत्सव महामारीच्या अरिष्टांमुळे तब्बल तीन वर्षे खुल्या वातावरणामध्ये होऊ शकलेला नाही. यावर्षी एकशे पन्नासाव्या यात्रा महोत्सवानिमित्त आयोजित धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ चैतन्य कान्होबाच्या भक्तांनी घेण्याचे आवाहन संस्थांचे विश्वस्त राजेंद्र पाटील राऊत यांनी ग्रामस्थांच्या वतीने केलेले आहे. अक्षय लोटेंसह रुद्र लोटे, Vidarbha News, Karanja lad.